पुन्हा एकदा स्वागत आहे DAKSH PATIL vlogs मध्ये. आज सोहमचा दुसरा दिवस आहे, तुम्ही बघू शकता.
हाय.
इकडे ना, इकडे ना, इकडे यो सोहम. आता आम्ही जरा घराची साफसफाई करता. मम्मी पप्पा सगळे बाहेर गेलेत म्हणून मम्मीने साफसफाई करायला सांगितले, नाही केलं तर मला फटके पडतील. आता आम्ही झाडू मारायला घेतले. आता झाडू मारल्यानंतर आम्ही पिक्चर बघू आणि थोडाच वेळ तेजस येईल पिक्चर बघायला. कुठला बघणार आहेत?
सिम्बा.
सिम्बा,
कोणता मग?
मुफासा. चल भेटू मग. मुफासा बघता वेळी साफसफाई करून घेता मी. इकडे रे, असा असा कर. सफाई झालेली आहे आमची. आता मुफासा बघायला तेजस आलेला आहे, तुम्ही बघू शकता.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आम्ही बघत आहे मुफासा पिक्चर. हा हा, सांगत जा रे.
वाघा वाघाची झोंज बघणार राव मी.
ए, अंदर
ये कुठे आले? नको करू, राहू दे.
अंदर.
भेटू मग पिक्चर संपल्यावर. आमचा पिक्चर बघून झालेलं आहे. आता आम्हाला भूक लागले. आत्ताचे वाजले 1:30. तर आम्ही आता जेवायला वाढायला चाललोय. सोहम पण माझ्यासोबत आणि मी आता जेवायला वाढता, जेवता, थोडासा पिक्चर बघता जे लागले असतील ते, आणि झोपायचं का नाही?
मला झोप
मला पण कुठं येतं. चालेल मग याला झोपवता आणि मी पिक्चर बघता.
याचं काय ऐकू नका.
आता आम्ही जेवायला बसलोय. सोहम पण बसले जेवायला, बघू शकता.
हाय.
मस्त वाटाण्याची भाजी, डाल भात, लोणचं आहे. आता आम्ही जेवता आणि पिक्चर बघता आणि नंतर आम्ही जरा बाहेर जाऊ फिरायला. तर तुम्ही असंच बघत राहा आणि चॅनल नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. अजून काही बोलायचं आहे? बाय. मी सगळे बाहेरून आलते, मला माहीत पण नव्हतं कुठे गेलते.
पप्पा मम्मी, पप्पा मम्मी.
आता मम्मी सगळी सांगितलं म्हशाला गेलती. बघा काय काय आणले. ही शेगडी, या ब्लँकेटी. मम्मी सगळे आल्या.
नाही. चल. पप्पाची गाडी
आम्हाला एवढं बोलवलेलं, मग वाटलं काय स्पेशल आहे काय. हे सामान धरायला मला बोलवले.
सुरी घेऊन आम्ही.
कंटाळा आले म्हणून घराच्या बाहेर बसलोय चिल्ड्रन.
पाहिलं
सोहम पण सोबत बसले आणि मोबाईल यूट्यूब बघता. आता तेजस पळाला व्हिडिओ काढता म्हणून.
तुम्हाला बघून.
बघता कसं लपलेलं आहे. ये बघा, लपला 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 पळाला.
हे बघा ते.
थोड्याच वेळात पतंग उडवायला जाऊ सोमला घेऊन. सोम त्याला बिझी मोबाईल घेऊन आल्यापासून अभ्यास केला नाही. याच्या मम्मीला मी सांगणार आहे अभ्यास करत नाही. त्याला किती पण सांगितलं ना तर बोलतो नंतर करेल, नंतर करेल, नंतर करेल. आणि मोबाईल भेटला.
हा, गाई शाळेत जाईल ना तेव्हा मी अभ्यास करणार आहे. याचं काही ऐकू नका.
बरोबर आहे ना? मी कॉलेजला गेल्यानंतर कोण बघणार आहे अभ्यास करता का नाही?
मम्मी.
हा, त्यात काम आहे. तर गाईज, आता आम्ही पतंग उडवायला जाऊ थोड्याच वेळात. आणि नंतर यांनी अभ्यास नाही केला त्याला मी सोडणार नाही, मोबाईलच बंद करेल.
हा, बघू बघू आता.
हा चल बघू. हा कवा?
आता नाही, उद्या उद्या.
उद्या उद्या करू का कवा जास्त करशील?
उद्या करेन ना.
चला गाईज, भेटू मग.
उद्या नाही, आज संध्याकाळी 5 वाजता, 5 वाजता.
ए उद्या नाही, हा 5 वाजून गेलं. थोड्या वेळ भेटू पतंग उडवता वेळी. बाय.
टाटा.
माझा नाश्ता बिस्ता झालेला आहे. आता मी पतंग घेता आणि जाता डायरेक्ट उडवायला. सोम जरा नाश्ता करतोय म्हणून वाट बघता. तुम्ही बघू शकता आत्ता मी पतंगी उडवता. इथे नाही घर बाहेर. आता पतंग घेता. तुम्ही बघू शकता पतंग किती नाही आहे.
आम्ही नाही पण जाणार, एक खोटा बोलतो.
ए पतंग उडवायला जायचे आपल्याला.
हवा नाही दिसत.
त्या काय हवा आहे ना.
हा, आता आली.
आता मी पतंग उडवायला जाऊ थोड्याच वेळात. थोड्याच वेळात नाही, आता लगेच. हे पतंग घेतो मी घेऊ घेतो ना मग.
ये. हा.
आम्ही लोकेशनवर आलेलो आहे आमच्या पतंग उडवायच्या. तुम्ही बघू शकता ही आमची लोकेशन आहे.
घराच्या समोरच आहे.
आमची आता पतंग हवेत उडणार आहे. हवा पण मस्त सुटले. आता सोम तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवल मी कसं उडवता पतंग.
बरोबर बरोबर. आणि मी पण उडवणार आहे.
सोमला पण मी देईल उडवायला. चला भेटू मग थोड्या वेळात. पतंग उडवत आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. आता बघा तुम्ही पतंग. या माझी पतंग. मला लक्ष जास्त आहे माझी अशी अशी आवडेल कर. पतंग पण दाखव किती उंच उडवली.
ती बघा किती, ती बघा किती उंच गेले.
झूम नको करू का, झूम नको करू,
यो दोरा.
झूम नको करू. चला गाईज मग भेटू थोड्या वेळात. या कर बंद. माझी पतंग उडून झाले. मी उडून दिली फक्त सोमला. सोम आता पतंग उडवते बघा, तुम्ही बघू शकता. ए टिचक्या नको देऊ. इथं बघ सोम, कोणी उडून दिली तुला?
आता उडव.
तुला उडवता येतं पतंग? धागा सोड ना,
सोडू.
सोड.
तू नाही
मग तो आला नाही म्हणजे.
मग.
हा चल जाऊ दे. यो आमचा कुत्रा. चल आलेलो आहे. दोन दोन पतंगी उडवतो आम्ही.
अरे दादा, त्याची
मधी नको आणू. याची खाली उतरो, याची खाली उतरो, मी पण उतरवता. आता अंधार झालेला आहे.
ते त्याच्याकडून घे ना, त्याच्याकडून घे ना.
पतंग उडवता उडवता चला, याची पतंग पडली क्रिसची, तर धागा गुंडलाला मला सांगितला, म्हणून अंधार झाला एवढा. सोमला मी कधीच करून दिली. तुम्ही बघू शकता, इकडे बघे.
हे बघा.
आणि आमची पतंग. तर आम्ही घरी चाललेलो आहे. मला जाम भूक लागली.
आता तर बघा, त्याला करून दिला तो आम्हाला.
आता वाजले 6:30, 6:30 नाही, 6:45. चला, भेटू मग नंतर.
थांब थांब.
आता सोहम आणि मी नाश्ता करतोय, बघू शकता.
चिवडा खातो, नाश्ता नाही करीत.
त्यालाच नाश्ता म्हणतात. माझा नाश्ता असाच असतो. काय बोलत आहे का?
आम्ही बघा बांधून दिली आणि पळून गेला.
नीट बोल, नीट बोल, नीट बोल, नीट बोल.
त्याचा भाव आहे ना, आम्ही याला पतंग बांधून दिली त्याला आणि तो पळालाच होता आम्हाला टाकून.
आहेच तो तसा. नाश्ता करून झालेला आहे. तर आता आम्ही आता आजचा दुसरा दिवस संपलेला आहे. तर तुम्ही बघू शकता गाईज. आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. कदाचित उद्या पण व्लॉग काढेल आम्ही. तर लाईक करायला विसरू नका, subscribe करायला विसरू नका. तर आपल्याला लगेच 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट होणार आहेत. फक्त एक बायचे सबस्क्रायबर कोणीतरी करा. पण असंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल माझ्या, तर लाईक करा, कमेंट करा, कमेंट नको, बेल आयकनला क्लिक करा.
बघ, आता क्लिक करा. टाटा.
टाइम.